मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाच कंपन्याची चर्चा करणार आहोत, पण चारच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य आहेत, ज्या की भविष्यामध्ये आपल्याला चांगले रिटर्न मिळवून देऊ देऊ शकतात. आणि एक कंपनी आहे जिच्यात गुंतवणूक न केलेली बरी. कोणत्या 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 कंपन्या आहे चला बघूया. तर पहिला प्रश्न होता सुहास यांचा, बालू फोर्जबद्दल त्यांना माहिती पाहिजे. तर पहिली बालू फोर्ज बघूया, गुंतवणुकीशी कशी आहे गुंतवणुकीसाठी. तर पाचशे एकोणऐंशीवर ही ट्रेड करत असलेली बघू शकतो आपण. पॉईंट बावीस टक्के ही मागच्या ट्रेडिंग डेला वाढलेली आहे. आणि ही कंपनी मार्केट कॅप जर पाहिलं तर पाच हजार नऊशे अडतीस करोडचं मार्केट कॅप आहे. पी त्रेपन्नचा आहे. आर ओ सी तीस आणि आर ओ ई पंचवीस हे दोन्ही चांगले पाहायला मिळत आहेत. आणि फेस व्हॅल्यू जी आहे दहाची आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ एकशे एकतीसची आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग सत्तावन्न पॉईंट एकची आहे. पुढे जर पाहिलं तर कंपनीचे ई पी एस आपण चांगले वाढलेले बघू शकता, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. ई पी एस हे जास्त गतीनं वाढलेले आहेत, ह्या क्वार्टरला तर खूपच जास्त वाढलेलं आपण बघू शकतो. एकतीसचा मीडियन पी आहे, कंपनी एकतीसच्या मीडियन पीच्या थोडंसं वर पन्नासच्या आसपास ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. म्हणजे कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करायला कंपनी आपल्याला चांगली संधी देत आहे आणि ही जवळपास कर्जमुक्त असलेली कंपनी आहे. हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार एकवीसपासूनचे आपण सेल्स बघू शकतो, जे की एकशे बेचाळीस करोड होते, दोनशे शहाऐंशी, तीनशे सत्तावीस, पाचशे साठ आणि सहाशे तेवीस. म्हणजे सेल्स हे सतत वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रॉफिट जर पाहिलं तर आठ करोड तीस, एकोणचाळीस, चौऱ्याण्णव आणि एकशे अकरा. म्हणजे इथं तर कंपनी एकदम चांगली दिसत आहे. सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढणाऱ्या कंपनीत गुंतवणूक केली तर पैसा बनवू शकतो. इथं जर पाहिलं तर सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जी आहे तर चांगली पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ तर ट्रिपल डिजिटमध्ये आलेली आहे. आणि गुंतवणूकदाराला इथं जर पैसा बनवून दिला तर किती बनवून दिला आहे तर दहा वर्षात साठ टक्क्याचा, पाच वर्षात एकाहत्तर टक्क्याचा आणि तीन वर्षात तेहतीस टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. म्हणजे चांगला पैसा या कंपनीनं बनवलेला आहे. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व आहे चारशे पन्नास करोडचं आणि कर्ज जर पाहिलं तर एकोणपन्नास करोडचं कर्ज पाहायला मिळतंय. हिचा चार्ट जर पाहिला तर आपण चार्ट बघू शकतो. सतत कंपनी वर गेलेली, ऑल टाईम हायवर कंपनी ट्रेड करत असलेली. ज्या ह्या कंपनीमध्ये जेव्हा आपल्याला डिस्काउंट मिळेल, कंपनी थोडीशी खा मायनस होईल, त्यावेळेस गुंतवणूक करायची संधी मिळू शकते. तोपर्यंत वाट बघायला हरकत नाही. दुसरा प्रश्न आहे राजू यांचा, के सी एल इन्फ्रा कशी कंपनी आहे बघू आपण. के सी एल इन्फ्रा एक रुपया सत्तेचाळीस पैशाची ही कंपनी आहे. इथं बघू शकता दोन टक्के वाढलेली पण आहे. चोवीस करोड फक्त मार्केट कॅप आहे.
पी पाहिला तर सदोतीसचा आहे. आर ओ सी फक्त तीन पॉईंट एक्कावन्न आणि आर ओ ई एक पॉईंट चौऱ्याऐंशी, दोन्हीही चांगले नाहीत. फेस व्हॅल्यू दोनची आहे, प्रॉफिट ग्रोथ माय मायनस आहे चौतीसची आणि प्रमोटर होल्डिंग बावीस पॉईंट नऊ जवळपास ते तेवीसची असलेली पाहायला मिळते. चार्ट जर इथं पाहिला आपण, हा प्राईसचा चार्ट आहे आणि भयानक चार्ट दिसतोय. तर अशा कंपनीमध्ये आपण गुंतवणूक न केलेली बरी. चाळीसच्या वर गेलेला हा शेअर इथं बघू शकता, चाळीसच्या वर गेला होता, तो आता आपल्याला दीड रुपयावर मिळतोय. तर अशा शेअरला शेअरपासून आपण दूर राहिलं पाहिजे. शंभर रुपयेसुद्धा लावायच्या लायकीचे असे शेअर नसतात. इथं जर आपण पाहिलं तर आपल्याला इथंही समजेल की दहा वर्षामध्ये ह्या कंपनीनं मायनस दोन टक्क्याचे रिटर्न दिलेले आहेत, पाच वर्षात अठ्ठावीस, तीन वर्षामध्ये झिरो आणि चालू वर्षामध्ये मायनस सतरा. तर अशा कंपनीमध्ये पैसा हा न लावलेला बरा. पैसा लावूनही आपल्या डोक्याला ताण होतो, पैसे तर वाढतच नाहीत, वेळही जातो आणि पैसाही जातो. तर अशा कंपनीपासून दूर राहिलेलं बरं. ही कंपनी गुंतवणुकीसाठी चांगली नाही. पुढची कंपनी बघू आपण, बर्जर पेंट. बर्जर पेंट सध्या पाचशे बत्तीसवर ट्रेड करत असलेली बघू शकतो. दोन पॉईंट एकसष्ट टक्के ही वाढलेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर एकसष्ट हजार नऊशे ऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर त्रेपन्नचा, आर ओ सी सत्तावीस पॉईंट पाच, आर ओ ई तेवीस पॉईंट पाच आणि फेस व्हॅल्यू एकची आहे. प्रॉफिट ग्रोथ एकवीस पॉईंट पाचची आहे. प्रम प्रमोटर होल्डिंग ही पंच्याहत्तरची पाहायला मिळते. ह्या कंपनीची ई पी एस बघा चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. आणि पी पंच्याहत्तरचा आहे, मीडियन पी जो पंच्याहत्तरचा आहे त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. पंच्याहत्तर पॉईंट पाचचा हा मीडियन पी असलेला आपण इथं पाहू शकतो. तर कंपनी त्याच्या खाली ट्रेड करते म्हणजे आपल्याला कंपनी अंडर व्हॅल्यूड मिळत आहे आणि अशाच कंपन्या आपल्याला भविष्यामध्ये पैसा बनवून देऊ शकतात, फक्त टिकून राहिलं पाहिजे. कंपनीनं कर्ज केलं कमी केलेलं इथं आपण बघू शकतो. हिचे जर सेल्स बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत, तीन हजार दोनशे सत्तावीस करोडचे सेल्स आहेत, ते आता अकरा हजार दोनशे साठ करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट दोनशे अठरा करोडचा आहे, ते एक हजार एकशे एकोणसत्तर करोडपर्यंत आलेलं आहे. इथं जर पाहिलं आपल्याला तर इथं एक गोष्ट आपल्या लक्षात येईल, सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, पण इथं गुंतवणूकदाराला पैसा दहा वर्षामध्ये फक्त वीस टक्क्याचा आहे, पाच वर्षात बारा टक्के, चा तीन वर्षामध्ये मायनस आठ आणि चालू वर्षामध्ये मायनस नऊ, म्हणजे मागच्या तीन वर्षात कंपनी चालली नाही. इथं जर कंपनी वीस पंचवीस टक्क्यानं जर चालली असती तर वरचे पण सी ए जी आर आपल्याला बदललेले पाहायला मिळत मिळाले असते. आणि इथं जर प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर प्रॉफिट ग्रोथमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही, त्यामुळं इथं कंपनी चाललेली नाही. आणि अशा वेळेस जर गुंतवणूक केली तर आपला पैसा बनू शकतो, कारण शंभर रुपयाला मिळणारी कंपनी ही आपल्याला पन्नास रुपयाला मिळत आहे. ती पुन्हा जेव्हा शंभरला जाईल त्याच वेळेस आपले पैसे हे डबल झालेले असतील. तर अशा कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा पटीमध्ये लवकर बनू शकतो.
रिझर्व्ह जर बघितलं तर पाच हजार दोनशे बासष्ट करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त सातशे त्रेपन्न करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. चार्ट बघू शकता बर्जर पेंटचा सपोर्ट घेऊन कं हा जो रेजिस्टन्स होता तो सपोर्ट झाला, तोच सपोर्ट इथं घेतलेला आहे आणि तिथून कंपनी थोडीशी वर आलेली पाचशे तेहतीसवर कंपनी ट्रेड करत आहे. वरूनही चांगलं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळत आहे. याच्यापेक्षा जर आपल्याला अजून फास्ट ग्रोथवाली कंपनी पाहिजे असेल तर ती ही कंपनी आहे इंडिगो पेंट. तिचं जवळपास साठ हजाराच्या आसपास मार्केट कॅप आहे, पण ह्या कंपनीचं मार्केट कॅप आपल्याला कमी पाहायला मिळतंय. चौदाशे बावीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. हिचं मार्केट कॅप फक्त सहा हजार सातशे चौऱ्याहत्तर करोडचं आहे, म्हणजे ही फास्ट ग्रो ग्रोईंग कंपनी आपल्याला होऊ शकते. स्टॉकचा पी सत्तेचाळीसचा, आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई सतरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहाची आहे, प्रॉफिट ग्रोथ पॉईंट पस्तीस टक्के फक्त आहे, प्रमोटर होल्डिंग त्रेपन्न पॉईंट नऊची पाहायला मिळते. इथं जर पाहिलं तर आपल्याला ई पी एस चांगले वाढलेले पाहायला मिळतात, इथं बघू शकता. आणि हे क्वार्टर जे आहे पॉईंट पस्तीस टक्के जो प्र प्रॉफिट ग्रोथ दिसू लागली ते मागच्या क्वार्टरपेक्षा आपल्याला कमी झालं प्रॉफिट, म्हणून आपल्याला ते दिसत होतं. मीडियन पी एकसष्ट पॉईंट दोनचा आहे आणि कंपनी त्याच्या खाली ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आणि कंपनी जी आहे तर मिळ जो पी आहे तिचा तर एकदम आपल्याला खालच्या लेवलला मिळत आहे. तर अशा वेळेस गुंतवणूक केली तर फायदा कंपनीमध्ये आपल्याला होऊ शकतो, चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते, कारण प्रॉफिट ह्या कंपनीचे वाढलेले आहेत आणि जवळपास कर्जमुक्त कंपनी असलेली आपण पाहू शकतो. हिचे सेल्स पाहिले तर दोन हजार तेरापासूनचे आपल्याला सेल्स पाहायला मिळत आहेत. इथं बघू शकता तुम्ही सत्तेचाळीस करोडचे सेल्स आहेत आणि बाराशे बहात्तर करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट जे एक करोडचं होतं ते एकशे चौवेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, इथं बघू शकता. आणि इथं आपल्याला अजून काही मिळालेलं नाही, तर इथं आपल्याला चांगला पैसा कंपनी बनवून देऊ शकते. दहा वर्षात त्र्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर आहे, तर आपल्याला त्याच्यावर इथं मिळायला पाहिजे. पाच वर्षात चाळीस टक्क्याचा आहे, तर त्याच्यावर इथं आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणजे कंपनी आपल्याला चांगला इथं पैसा बनवून देऊ शकते. तर आता केलेली गुंतवणूक आपल्याला भविष्यामध्ये फायदा करून देईल. रिझर्व्ह जर पाहिलं तर आठशे सदुसष्ट करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर सतरा करोडचं कर्ज पाहायला मिळत आहे. चार्ट बघू शकता, हा सपोर्ट हा सपोर्ट घेत कंपनी वर जात आहे. सपोर्टपासून थोडीशीच वर आहे, चौदाशे तेवीसवर कंपनी ट्रेड करत आहे. गुंतवणुकीची आपल्याला इथं चांगली संधी आहे, कारण वरून जर पाहिलं तर बरंच डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढची कंपनी आहे रोसारी बायोटेक. केमिकलमधली ही कंपनी नऊशे पंचवीसवर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. पॉईंट शहात्तर टक्के ही वाढलेली आहे. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर ही पण पाच हजाराच्या आसपास करोड असलेली कंपनी आहे, पाच हजार एकशे करोड. पी जर पाहिला तर सदोतीस पॉईंट पाचचा, आर ओ सी अठरा पॉईंट एक, आर ओ ई तेरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची आहे, सव्वीस पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आणि अडुसष्ट पॉईंट तीनची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ह्या कंपनीचे ई पी एस तुम्ही जर बघितले तर चांगले वाढलेले आहेत. इथं बघू शकता ई पी एस चांगले वाढले. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी त्रेचाळीस पॉईंट पाचचा आहे, म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूडमध्ये आपल्याला मिळत आहे.
इथं जर पाहिलं तर सेल्स पाचशे सोळा करोडचे सेल्स आहेत दोन हजार एकोणीसला, ते आता एकोणीसशे दहा करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट जे आहे सेहेचाळीस करोडचं एकशे छत्तीस करोडपर्यंत आलेलं बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं चांगली पाहायला मिळते, डबल डिजिट आहे, चांगली आहे. आणि इथं कंपनी अजून चाललेली नाही, म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे. इथं आपल्याला चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर एक हजार सदोतीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे एकोणीस करोडचं कर्ज आहे. चार्ट जर पाहिला तर कंपनी आता जो डाऊन ट्रेंड होता कंपनीचा तो संपलेला आपल्याला चार्टमध्ये सरळ दिसत आहे. कंपनी आता तिचे सपोर्ट जे आहेत ते वर वर शिफ्ट होत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता कंपनी नऊशे चोवीसपर्यंत आलेली आहे. तर ही कंपनीसुद्धा गुंतवणुकीसाठी चांगली आहे. ह्या चारही कंपन्याचा तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, ह्या चारही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण व्हिडिओ फक्त तुम्हाला अभ्यास म्हणून बनवलेला आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.